नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज पारनेर येथे गावरान कांद्याच्या एकूण चार हजार सहाशे एकोणनव्वद आणि लाल कांद्याच्या एकूण दहा हजार दोनशे चाळीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये काही सुपर लॉटला पाच हजार नऊशे रुपयांपासून सहा हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा पाच हजार सहाशे रुपयांपासून पाच हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला चार हजार सहाशे रुपयांपासून पाच हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे गावरान कांदे तीन हजार शंभर रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. आणि गावरान गोल्टी कांद्याला चार हजार रुपयांपासून चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच लाल कांद्यामध्ये काही सुपर लॉटला चार हजार पाचशे रुपयांपासून चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा चार हजार शंभर रुपयांपासून चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे लाल कांदे तीन हजार शंभर रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर चार नंबर क्वालिटीचा लाल कांदा पाचशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. आणि लाल गोल्टी कांद्याला तीन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.